नाही, पण लोक रिकामे नाही. तुम्ही जेवढे श्रीमंत आहेत ना, तुमच्याकडे जेवढा पैसा आहे तुमच्यापेक्षा दुप्पट पटीनं लोकांकडे पैसा आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. म्हणून आपल्याला जर वाटत असेल की कोणी आपल्या रामराम श्यामश्याम घालावं ना, त्याच्याकरता आधी आपण रामराम घालावं, आधी आपण श्यामश्याम घालावं. हा त्या ठिकाणी नम्रतेचा गुण आहे. मग एक उदाहरण सांगते, या नम्रतेनं काय काय प्राप्त होतं. एकदा नदी होती महाराज, अनेक नद्या आणि एक समुद्र होता. त्या दोघांमध्ये एक सुंदर संवाद झालेला आहे. 4-5 नद्या म्हणजे समुद्राच्या पत्न्या, गंगा, गोदावरी, सिंधू, कावेरी अशा सगळ्या नद्या काय करायच्या, आपल्या पतीला दरवर्षी भेट आणून द्यायच्या. आणत्या का नाही? सगळ्या नद्या पूर आल्यावर कुठं जात्या? समुद्रातच मिसळतात ना. तसंच या सर्व नद्या समुद्रात मिसळत असताना बरेच भेटवस्तू घेऊन जातात. कोणाची गुरं घेऊन जातात, कोणाची ढोरं घेऊन जातात, कोणाचं काय कोणाचं काय हे सगळं घेऊन जातात आणि तिकडे समुद्राला जाऊन देऊन टाकतात. तसं आता सुद्धा दिवाळीच्या काही बाया माहेराला गेल्या, माहेराला जातात, पण नवऱ्यासाठी तिकडून भेटवस्तू घेऊन येतात. घेऊन येतात का नाही? माझ्या मम्मीनं तुम्हाला अशी असा ड्रेस घेतला, अशी अशी शेवंती घेतली. मला सांगा महिला मंडळ, खरं बोला बरं का, तुम्हाला शेजारणीची शपथ, खरं बोला. तुम्ही ड्रेस आणत्या, टोपी आणत्या, घड्याळ आणत्या नवऱ्यासाठी, मग खरंच ती तुमच्या मम्मीच्या पैशाची असती का तुमच्या नवऱ्याच्याच खिशातून चोरलेल्या पैशाची असते? त्यांच्याच खिशातून रोज धुता, कपडे धुता धुता निरम्यातून घालता घालता 10-20 रुपयाची नोट आपण जमा करतो आणि तिकडं माहेराला नेतो आणि आई बापाचं नाव करून त्याच वस्तू तुम्हाला आणते. पुरुष मंडळ सावध व्हा, याच्यासाठी कीर्तन ऐका. विठ्ठल. तसं ह्या ज्या नद्या आहेत ना, ह्या नद्या सुद्धा त्या ठिकाणी आपले गुरं ढोरं, कोणाची पोरं, कोणाचं घर, कोणाचं दार, तर कोणाचं काही वस्तू घेऊन त्या ठिकाणी समुद्राकडे आल्या. पण समुद्रानं फार सुंदर प्रश्न विचारला आपल्या पत्न्यांना, का ग तुम्ही मला सगळ्या भेटवस्तू आणत्या पण मला एक भेटवस्तू मिळाली नाही. काय धनी बोला ना. म्हणे त्या तुमच्या ज्या नदीमध्ये असणारा, तुमच्या नदीच्या तुमच्या पात्रामध्ये असलेला जो लव्हाळा आहे ना, मला तो लागतो. तेव्हा त्या पत्न्यांनी उत्तर दिलं, आम्ही तो लव्हाळा तुम्हाला आणून दिला असता, पण एक अडचण आहे. काय अडचण? म्हणे पतिदेव, जेव्हा आम्ही खवळलेलो असतो तेव्हा तो लव्हाळा त्या ठिकाणी आपलं डोकं टेकून खाली झुकून जातो आणि जेव्हा आम्ही शांत होतो तेव्हा सुंदर असा तुरा काढून आनंदाने डोलायला लागतो. आम्ही कितीही प्रयत्न केला तरीही त्या लव्हाळ्याला त्या ठिकाणी आणू शकत नाही. का? कारण तो मान खाली घालून घेतो आणि मान खाली घालून घेणं म्हणजे नम्रता प्राप्त करणं आहे. म्हणून महापुरे झाडे जाती आणि तेथे लव्हाळे राहते. कशामुळे? नम्रता भावामुळे. मान झुकली, डोकं असं टेकलं म्हणजे हा नम्र भाव आहे. तुम्ही जर दुसऱ्याला आदर देणं, मुलींना घेऊन.